गेल्या अनेक दिवसांपासून वर्धा जिल्ह्यात सतत पावसाचा तडाखा सुरू असून हातात आलेलं पीक पावसामुळे पूर्णतः उद्ध्वस्त झालंय. जिल्ह्यातील सोयाबीन पिके पिवळी पडून शेंगा न लागल्याने शेतकऱ्यांना सोयाबीन सोंगणं देखील अशक्य झालंय. त्यामुळे अनेक शेतकरी सोयाबीनमध्ये जनावरे सोडण्याची वेळ आली आहे. पठारीवरील बोंड आणि पात्या पावसामुळे खराब झाल्या असून रोगराईने शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. तूर पिके मरगळून गेली तर कपाशी पावसात डुबून खराब झाली आहे. त्यामुळे बळीराजाला मोठा आर्थिक फटका बसलाय. शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उभा राहिलाय की आधीच कर्जाने त्रस्त असताना यंदाच्या हंगामात घेतलेलं कर्ज आणि बियाणांचा खर्च कसा फेडायचा? त्यातच बँकांकडून कर्जफेडीच्या नोटिसा येऊ लागल्याने शेतकरी अधिकच चिंतेत सापडले आहेत. यावेळी सामाजिक कार्यकर्ता रवींद्र पारिसे, पत्रकार आशिष जांचक, प्रवीण राऊत, नितीन कांबळे, राष्ट्रपाल गायकवाड, अनिकेत सुरकार, राजू मातकर, उमेश सुरकार, शेतकरी बांधव आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या पार्श्वभूमीवर सरकारने तातडीने कर्जमाफी जाहीर करावी, तसेच केवळ घोषणा न करता प्रत्यक्ष कृती करून शेतकऱ्यांना मदत करावी, अशी मागणी शेतकरी योद्धा अमोल ठाकरे यांनी केली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या झालेल्या प्रचंड नुकसानीची भरपाई म्हणून सोयाबीनसाठी हेक्टरी 1 लाख रुपये तर कपाशीसाठी हेक्टरी 1,20,000 रुपये मदत द्यावी आणि पूर्णतः ओला दुष्काळग्रस्त घोषित करावा, अशी ठाम भूमिका त्यांनी मांडली. Bureau report, Shankar Parchake, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
अतिवृष्टी झाल्यामुळे माझ्या शेतामध्ये पाणी संगून सोयाबीनची पूर्ण सड झालेली आहे. त्याच्यामुळे हे सोयाबीन पूर्ण बेकार होऊन वाया जात आहे.
आज धोत्रा शिवारात आम्ही आलो असता दीपकरावजी वाळणकर यांच्या शेतामध्ये संपूर्णतः पाणी साचल्यामुळे आपण बघू शकता हे सोयाबीन पिके पूर्ण उद्ध्वस्त होत आहे आणि त्यांच्या याच्यावर अस्मानी आणि सुलतानी संकटसुद्धा आम्हाला दिसत आहे. पूर्ण अळीचा याच्यावरती प्रकोप झालेला आहे आणि पूर्णतः जमीन पाण्याखाली आल्यामुळे दीपकरावजी वाळणकर यांचं शेत संपूर्ण पाण्यामुळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.